स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण कॉटनचा प्लॉट पाहण्यासाठी इथे आलो आणि आपल्यासमोर हे जे कपाशीचं झाड दिसते हे माधव नावाच्या व्हेरायटीचं आहे. यावर्षी या शेतकऱ्याने जवळपास 5 ते 6 पॅकेटांची लागवड केलेली या प्लॉटमध्ये येते आणि हे सर्वच्या सर्व पॅकेट आहेत हे माधव 9 नावाच्याच व्हेरायटीचे आहेत. मागच्या वर्षीसुद्धा त्यांनी या वाणाची लागवड केली होती. शक्यतोवर आपण काय करत असतो, आपली जी ॲडवायझरी असते म्हणजे जो सल्ला असतो शेतकऱ्यांना तो लागवडीसंदर्भात हाच असतो की एका वाणाची कधीही लागवड करायची नाही, जास्त पॅकेट लावायचे नाही, 2 पॅकेट लावायचे, वेगवेगळे वाणांची निवड करायची. परंतु त्यांचं म्हणणं होतं की आपल्याला जे लावणं आहे ते एकच पॅकेट लावणं आहे आणि शेवटी त्यांनी त्या प्रकारेच लागवड केली, लागवडीचा निर्णय घेतला आणि यावर्षी जवळपास 5 पॅकेट या व्हेरायटीची लागवड. आज आपण प्लॉट पाहण्यासाठी या उद्देशाने आलो आहे, कारण की सध्या म्हणजेच मागचे जर 15 दिवस आपण पाहिले तर मावा कीड नियंत्रणाच्या उद्देशानेच आपल्याला शेतकरी फवारणी करताना दिसत आहेत. या शेतकऱ्यांनी सुद्धा मावा किडीच्या नियंत्रणासाठी स्प्रे घेतलेला आहे आणि त्या स्प्रेचा रिझल्ट कसा आहे, कॉटनची काय पोझिशन आहे हे बघण्यासाठी आज आपण येथे आलेलो आहे. तर शेतकरी बंधूंनो, कापूस चांगल्या अवस्थेत दिसत आहे. जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ती एवढी झालेली नाही आहे, जशी याची वाढ होत आहे ती चांगल्या प्रकारे होत आहे. याला फांद्याही आहे आणि आता पातेसुद्धा लागत आहेत. सुरुवातीला काय होते की कॉटन वाढत नाही आहे या उद्देशाने शेतकरी ते वाढावं म्हणून ते वाढीसाठी औषधांची निवड करतात किंवा कृषी केंद्रावर कापूस वाढत नाही आहे, कापसाची ग्रोथ चांगली होत नाही आहे, त्या उद्देशाने ते कापूस खरेदी बियाणे कीटकनाशके किंवा जे PGR आहेत ते परचेस करताना दिसतात. नंतर काय होते, त्याची वाढ झाल्यानंतर ते म्हणतात की आता याला थांबवणं आहे, याची गतीही थांबली पाहिजे, याला माल लागला पाहिजे. त्या उद्देशाने ते स्प्रेमध्ये औषधांची किंवा कीटकनाशकांच्या सोबत PGR ज्याला आपण म्हणतो प्लांट ग्रोथ रेग्युलेटर यांचा वापर करताना ते आपल्याला दिसतात. तर बघा, सुरुवातीला जर तुम्ही हे जे वाढला सपोर्ट करणारे जे PGR आहेत याचा वापर जर कमी केला किंवा ते करण्याचा टाळलं तर नंतर ती त्याची वाढ थांबवण्यासाठी ज्या प्रकारचे आपण वेगवेगळे घटक असलेले PGRचा स्प्रे घेतो त्याचंही आपल्याला प्रमाण कमी करा, तर त्याच्यात त्याची तेवढीही गरज आपल्याला भासू शकत नाही. तर बघा, आज एक छोटंसं हे लाईव्ह होतं, काय बोलणार आहे की काय माहिती तुम्हाला द्यायची आहे याची कोणत्याही प्रकारची तयारी याच्यात केलेली नाही आहे. सहज आलो होतो, म्हणलं प्लॉट बघून घेऊ, पाहिला आहे, प्लॉट चांगला आहे. आता इथून समोर ज्यावेळी आपण जाऊ ना, जवळपास एक हप्त्यानंतर 15-20 दिवसानंतर, तर त्यावेळी या प्लॉटची परिस्थिती आपल्याला फार वेगळी पाहायला मिळेल, कारण की याच्यामध्ये बऱ्याच बऱ्यापैकी याच्यामध्ये बदल झालेला दिसेल. आता मोबाईलचा वापर करून आपण हे कधी कॉल येते त्याच्यामुळे ते लाईव्ह डिस्कनेक्ट होते, मेसेज येते त्याच्यामुळे सुद्धा लाईव्हचं जे मोमेंटम आहे हे ब्रेक होताना आपल्याला दिसते. पुन्हा कॉल आला आहे. चला ठीक आहे.